व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस कुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपल्या योजना जशा जशा वाढत आहेत, आपली थेट मदत जशी जशी अनेकांपर्यंत पोहोचत आहे त्याप्रमाणे अनेकांना त्रास देखील व्हायला लागलेला आहे. अनेक जण आपल्या या सत्कर्माला सुद्धा नाव ठेवत आहे. ही तीच लोक आहेत जी सत्यनारायणाच्या पूजेमध्ये किंवा मंदिरात देवाच्या समोरच्या तबकामध्ये दहा रुपयाची नोट टाकतात आणि पाच रुपयाचा ठोकळा उचलतात. ही या वृत्तीची लोक की स्वतः काहीही समाजासाठी करू शकत नाहीत आणि जे करतात त्यांना नावं ठेवणं हेच यांचं परम कर्तव्य असतं. यांना यांचं कर्तव्य करू द्या, आपण आपलं कर्तव्य करूया. तसं कारण आहे, देहाकडून देवाकडे जात असताना मध्ये देश लागतो, समाज लागतो आणि या देशाचं आणि समाजाचं मी काहीतरी देणं लागतो. ही भावना मनामध्ये ठेवून आपण स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराचा हा उपक्रम आणि योजना सुरू केलेल्या आहे, ज्या सध्या तुर्तास तरी आपण फक्त परिवाराच्या सदस्यांसाठीच राबवत आहोत. ईश्वर कृपेने, रामकृपेने, तुमच्या सहकार्याने जर आपण मोठी यंत्रणा राबवू शकलो तर अनेकांसाठी आपण योजना आणि उपक्रम राबवूया. मात्र तुर्तास सध्या फक्त परिवाराचीच काळजी घेऊया. परिवाराच्या सर्व सदस्यांना विनंती आहे, कृपया तुम्ही जेव्हा सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवता त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो आम्हाला व्हॉट्सअपला टाका. तो रेकॉर्डसाठी सुद्धा आपल्या कामाला येतो, त्याची पावती बनवता येते आपल्याला. अजून जर कोणी इच्छुक असेल आणि ज्यांना या सत्कर्मामध्ये सहभाग नोंदवायचा असेल त्यांनी सदस्य अवश्य बनावं, परिवाराला बळकट करावं, सहकार्य आणि योगदान निश्चित द्यावं तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार. गुगल पे, phone Pay number दिलेले, डायरेक्ट बँक ट्रान्सफरसाठी Bank Details या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. मूळ मुद्दा, मूळ विषय चालू करूया. आपल्याकडे जातीय विष जे आहे हे खूप खोलवर रुजत चाललेलं आहे. मुळात झाले काय की देवेंद्र फडणवीस हा ब्राह्मण व्यक्ती राज्याच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसलेला आहे हे अनेकांना सहन होत नाही. आता अर्थात देवेंद्र फडणवीस ब्राह्मण जरी असले तरी ब्राह्मणांसाठी देवेंद्र फडणवीस यांनी काय केलंय हो? कधीतरी त्यांनी ब्राह्मण म्हणून स्वतःला मिरवलेलं आहे का? नाही. कधीतरी त्यांनी ब्राह्मण आहेत म्हणून ब्राह्मण समाजाला फेवर केलेला आहे का? अजिबातच नाही. त्याचं कारण आहे, देवेंद्र फडणवीस ज्या मुशीमध्ये तयार झालेले आहेत त्या संघाची शिकवण आहे जातभेद विसरायचा आणि काम करायचं. आपण कार्य करत असताना डोक्यामध्ये अजिबातच जातीपातीचं विष येऊ द्यायचं नाही आणि त्यानुसारच देवेंद्र फडणवीस वागत आलेले आहेत. जर देवेंद्र फडणवीस यांच्या मनामध्ये विशिष्ट समाजाबद्दल जर राग असता तर मग त्यांनी अण्णाभाऊ पाटील, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ का निर्माण केलं असतं? सारथी योजना का निर्माण केली असती?
अनेक विविध उपक्रम जे राज्यभरामध्ये प्रत्येक समाजासाठी सुरू आहेत ते का सुरू झाले असते? ते बंद पडले असते ना. मात्र काही जणांना राहून राहून देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करायचं असतं आणि त्यावर राजकारण करायचं असतं. याच गोष्टीवर सडेतोड भाष्य केलेलं आहे आमदार gopichand padalkar यांनी. त्यामुळे एकदा gopichand padalkar काय म्हणत आहेत हे आपण बघून घेऊया.
जरांगे शिंदे से बैर नहीं, देवेंद्रजी तेरी खैर नहीं. याचा अर्थ जरांगे, शिंदे आणि पवार हे मराठा जातीचे आहेत आणि देवेंद्रजी ब्राह्मण जातीचे. म्हणजे ह्यांचं राजकारण काय चालू आहे हे महाराष्ट्रातल्या लोकांना समजलंय. माननीय मुख्यमंत्री महोदय eknath shinde साहेबांनी या प्रकरणामध्ये इंटरफिअर केलं पाहिजे, कारण त्यांचं नाव घेऊन महाराष्ट्रामध्ये संभ्रम निर्माण केला जातोय. माननीय फडणवीसजी यांना सिस्टमॅटिकपणे कसं टार्गेट केलं जात आहे, त्यांच्यावरती कसा हल्ला केला जातोय, तो हल्ला करून घेण्यासाठी काही माणसं पेरायची, विशिष्ट संघटनांना बळ द्यायचं, काही पत्रकारांना हाताशी धरायचं आणि देवेंद्रजींच्या वरती जातीयवादातून टीका करायची, स्वतःला पुरोगामी म्हणून घ्यायचं. आणि जेव्हा राजर्षी शाहू महाराजांचे वारस छत्रपती संभाजी महाराजांना खासदारकी दिली तेव्हा पूर्वी छत्रपती पेशव्यांना नेमायचे आणि आता पेशवे छत्रपतींना नेमताय, अशा पद्धतीनं स्टेटमेंट द्यायचं. खरं तर देवेंद्रजींनी राज्यसभा देण्या अगोदर राजर्षी शाहू महाराजांच्या वारसांना तुम्ही कधी खासदारकी दिली नव्हती आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये जे जातीयवादाचं विष पेरलं जात आहे त्याकडे जनता शून्यपणे बघते. पवारांचा एक फॉर्म्युला आहे, पुरोगामीपणाच्या बाता हाणायच्या आणि जातीयवादावरती चर्चा घडवायच्या. देवेंद्रजी तुम्हाला पुरून उरले, देवेंद्रजी कशातच सापडत नाही, तर मग त्यांच्या जातीवरती बोला. लहानपणापासून शरद पवारांच्याकडून ज्या सुप्रिया सुळे शिकल्या, sharad pawar हे जातीयवादाचं विद्यापीठ आहे आणि त्यामुळं लिंबाच्या झाडाकडून गोड फळाची अपेक्षा करणं गैर आहे. जसा बाप तशी लेक. सुप्रिया सुळे पुढे जाऊन हेही बोलतायत की अजित पवारांना सुद्धा सहानुभूती दाखवायची नाही.
ajit pawar महाराष्ट्रभर लाडकी बहीण योजनेसाठी फिरतायत आणि सुप्रिया सुळे स्वतःतील किडकी बहीण महाराष्ट्राला दाखवतायत.
Gopichand Padalkar यांनी तर स्पष्टच सांगितलेलं आहे की अनेकांना देवेंद्र फडणवीस सहन होत नाहीत आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जातं, त्यांच्या जातीला टार्गेट केलं जातं. मात्र देवेंद्र फडणवीस हे जातीच्या पलीकडे जाऊन काम करणारे लोकनेते आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यावर आतापर्यंत अनेक घाणेरडे आरोप झाले. त्यांच्या पत्नीवर, त्यांच्या मुलीवर देखील मनोज जरांगे यांच्या समर्थकांनी अत्यंत अर्वाच्य अशी टीका टिप्पणी देखील केलेली आहे. मनोज जरांगे स्वतः रोज उठून देवेंद्र फडणवीस यांची जात काढतात, देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतात आणि आता तर जरांगे यांचे समर्थक सरळ सरळ उघड उघड असं बोलत आहेत की पवार शिंदे तुमसे बैर नहीं, फडणवीस तेरी खैर नहीं. काय सूचित करायचं आहे यातून? आणि अशा घोषणा दिल्याने देवेंद्र फडणवीस घाबरतील आणि आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतील अशी जर एखाद्याची समजूत झालेली असेल तर हा गोड गैरसमज आहे. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर मनातून हा गैरसमज काढून टाका. मुळात झालेले काय की देवेंद्र फडणवीस यांना फक्त जातीवरून टार्गेट करायचं आहे. मनोज जरांगे यांचा एक समर्थक किंचक नवले, जो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी सुद्धा आहे, रोहित पवार यांचा निकटवर्तीय, हा काय बोलला होता मध्यंतरी? हा मध्यंतरी असा बोलला होता की साडेतीन मिनिटांमध्ये साडेतीन टक्के बामण संपवून टाकू. दुसरीकडे जरांगे काय म्हणतात, पाच मिनिट लागतील देवेंद्र फडणवीस यांचा आवाज बंद करण्यासाठी. कसे, कसा आवाज कसा बंद करणार देवेंद्र फडणवीस यांचा आणि कशासाठी करायचा, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. गेल्या आठवड्यामध्येच देवेंद्र फडणवीस यांनी साडेसातशे कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ केला. कोणासाठी चाललंय हे सगळं? राज्यासाठी चाललंय, राज्यातल्या नागरिकांसाठी चाललेलं आहे की देवेंद्र फडणवीस हे साडेसातशे कोटी रुपये स्वतःच्या घरी घेऊन चाललेत का? अजिबातच नाही. देवेंद्र फडणवीस यांच्यावर आतापर्यंत भ्रष्टाचाराचे किती आरोप झाले? एकही नाही. सिद्ध होणं तर दूरच, साधा आरोप सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्यावर झालेला नाहीये भ्रष्टाचाराचा. उलट पक्षी मनोज जरांगे यांचा मेहुणा हा वाळू माफिया आहे हे सिद्ध झालेलं आहे. मनोज जरांगे हेच वाळू माफियांचे आका आहे हे सुद्धा सातत्यानं समोर येत आहे. मनोज जरांगे यांनी सुद्धा अनेक खोक्या भाई पोचलेले आहे. मनोज जरांगे यांच्याकडे दादा खिंडकर सारखे लोक आहेत. दादा खिंडकर कोण आहे? सुरेश धसांना विचारा, धस सांगतील. मनोज जरांगे आता असं म्हणत आहेत की एकोणतीस ऑगस्ट पासून मी पुन्हा उपोषणाला बसणार आहे. एकतर विजय यात्रा किंवा माझी अंत्ययात्रा, या दोन पैकीच एक गोष्ट घडेल. आणि म्हणून आम्ही दोन रथ तयार केलेत, विजय रथ आणि स्वर्ग रथ. सोशल मीडियावर अनेक जण एका विशिष्ट रथावर जास्त भर देत आहे. आता हा कोणता रथ आहे हे वेगळं सांगायची गरज नाही.
जे जरांगे असं म्हणतात की देवेंद्र फडणवीस यांचा आवाज बंद करण्यासाठी केवळ पाच मिनिट लागतील, त्या जरांगेंचा आवाज बंद करण्यासाठी देवेंद्रजींना किती वेळ लागेल याचा कोणी विचार केलाय का कधी? मात्र सुडबुद्धीने हा माणूस कधीच वागत नाही. सुडबुद्धीने, द्वेषबुद्धीने देवेंद्र फडणवीस कार्य करत नाहीत. त्यांचं सगळं लक्ष हे विकास कामांवर आहे, पायाभूत सुविधांवर आहे आणि हे त्यांनी अनेक इंटरव्ह्यूज मधून स्पष्ट आणि जाहीर सांगितलंय की मी आलतू फालतू टीकेला प्रत्युत्तर यासाठी देत नाही, त्याचं कारण असं आहे की मी तिकडे दुर्लक्ष करतो, माझा फोकस वेगळा आहे, मला काम वेगळं करायचं. पहिल्या टर्मच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसलेले असताना देवेंद्र फडणवीस यांनी जी विकास कामं केली त्याची दुसरी इनिंग आता स्टार्ट झालेली आहे मित्रांनो. sambhajinagar येथे वीस हजार कोटी रुपयांचा आणखी एक नवा प्रोजेक्ट येतोय. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक सुरू आहे, मात्र काही जणांना केवळ दिसतोय तो फक्त ब्राह्मण द्वेष. देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण समाजाचे जरी असले तरी ब्राह्मण समाजाला त्यांनी आजवर फेवर केलेलं आहे किंवा ब्राह्मण समाजासाठी त्यांनी असं काहीतरी फार मोठं भरीव काम केलंय असं काहीही नाही. किंबहुना ब्राह्मण समाजाचीच देवेंद्र फडणवीस यांच्याकडून काही फार अपेक्षा आहे अशातलाही काही भाग नाही. सर्वसामान्य व्यक्तीप्रमाणे, सर्वसामान्य नागरिकाप्रमाणे या राज्याचा नागरिक, या राज्याचा मतदार या नात्याने प्रत्येक समाजातील लोकांची, मतदात्यांची देवेंद्र फडणवीस यांच्याकडून एकच अपेक्षा आहे की तुम्ही या राज्याचा गाडा व्यवस्थित चालवा, that's it. आणि ते चालवतात. विकास कामं व्यवस्थित सुरू आहे, भ्रष्टाचार होत नाहीये, हे सगळ्यात मोठं फलित आहे. आता काही जणांना हा फक्त विरोध करायचा आहे आणि स्वतःचं राजकीय करिअर वाचवायचं आहे, म्हणूनच ही सगळी धडपड सुरू आहे. मात्र नेमक्या याच गोष्टीवर gopichand padalkar साहेबांनी बोट ठेवलेलं आहे. अनेकांना gopichand padalkar यांचं बोलणं झोंबू शकतं, मात्र ज्यांना झोंबे ते नक्कीच फडणवीस द्वेषी असणार, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. देवेंद्र फडणवीस यांच्या द्वेषापोटीच कसं घाणेरडं राजकारण राज्यामध्ये खेळलं जाते हे तुमच्या समोर आणण्याचा हा एक छोटासा प्रयत्न होता. ज्यांना जे बोलायचंय, ज्यांना जे करायचंय ते करत करू देत. आपण आपले सत्कर्म, आपलं चांगलं काम सोडायचं ना. प्रपंच परिवाराच्या योजना धडाक्यात सुरू आहे, प्रत्यक्ष मदत सुरू झालेली आहे. प्रत्यक्ष भेटी करून फील्डवर जाऊन आम्ही लोकांची सेवा करत आहोत. प्रपंच परिवारातील स्वाभिमानी हिंदू माता बंधू भगिनींची सेवा करत आहोत. आवाहन करत आहोत, तुम्ही सुद्धा या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा, प्रपंच परिवाराचे सदस्य बना. स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारामध्ये तुमचं स्वागत आहे.
परिवाराला बळकट करण्यासाठी विनंती आहे, यथाशक्ती यथायोग्य तुम्हाला जे सुयोग्य वाटेल असं तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवून परिवाराला बळकट करा. परिवाराच्या पाठीशी उभे राहा. तुमच्या अडीअडचणीला परिवार तुमच्यासोबत नक्कीच ठामपणे उभा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.